नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या Dwarkadhish साडी सेंटर या मराठी यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम आमचा इंस्टाग्राम चॅनल आहे, त्याला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. सेल लावलेला आहे आपल्याकडे 50 ते 60% डिस्काउंटचा. आता लग्न सीझन संपलेलं आहे. आता ज्यांचे जून जुलैमध्ये लग्न आहेत त्यांच्यासाठी खास सुवर्ण संधी. खूप सुंदर अशा व्हरायटी, नवीन नवीन व्हरायटी घेऊन आलेलो आहेत आम्ही. असं नाही की जुन्या स्टॉकवर डिस्काउंट देतो, एकदम लेटेस्ट नवीन स्टॉकवर आम्ही 50 ते 60% डिस्काउंट देतो, घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. तुम्ही बघू शकता, south silk Kanjeevaram south silk sari 2050ची साडी आहे. फक्त आणि फक्त 850 रुपयाला तुम्हाला अवेलेबल भेटेल. म्हणजे याच्यावर 60% डिस्काउंट देतो आम्ही. बघू शकता तुम्ही, सुंदर अशी साडी येईल. याचा पदर कॉन्ट्रास्ट पूर्ण अशी कांजीवरममध्ये भरलेली रेशम वर्क आहे. बॉर्डर तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये बघू शकता. याचा तुम्हाला डेमोसुद्धा आम्ही दाखवतो. सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे. 2050ची साडी फक्त आणि फक्त 850 रुपयाला, 60% डिस्काउंट अवेलेबल आहे आपल्याकडे.